येथून आहे.
येस, आणि कोणतं कारण घेऊन या परिवारासोबत जॉईन आहात?
मी मी वेट गेनसाठी PCODचा प्रॉब्लेम होता आणि मायग्रेन, पित्त एवढे डिसऑर्डर घेऊन या फॅमिली जॉईन झाली होती सर.
येस. किती दिवसापासून जॉईन आहात?
दोन वर्ष झाली सर.
या कालावधीमध्ये किती किलो वजन वाढवलंय?
आठ किलो वजन वाढवलं सर आणि PCODचा प्रॉब्लेम मला आठ वर्षापासून होता.
आता त्यामध्ये काय बदल वाटतोय?
PCODचा प्रॉब्लेम सर माझा सॉल्व्ह झाला. महिन्यातच माझा रिझल्ट आला. महिना टू महिना रेग्युलर सुरू झाली सर. मला सहा सहा महिने प्रॉब्लेम चालू होता, म्हणजे येत नव्हतं पिरियड आणि आता रेग्युलर चालू आहे सर, महिना टू महिना.
ओके, आपण सांगितलं की वजन वाढवण्यासाठी आणि हे वजन अ, कमी असल्यामुळे आपल्याला काय चॅलेंज झाले होते?
मला थकवा यायचा, कोणत्या कामात मन नव्हतं लागत सर मला आणि चिडचिड भरपूर व्हायची.
येस, मग आता त्यामध्ये काय बदल वाटतोय?
आता खूप छान वाटतंय सर. आता काहीच प्रॉब्लेम नाही. आता मेडिकल म्हणजे फ्री मेडिकल जीवन जगते मी आता. हॉस्पिटल पण आठ दिवसाला फेरी होती सर, आता ती आज दोन वर्षापासून बंद झाली.
येस, ऑल फॅमिली मेंबर पाहू शकता, अ, दीपाली मॅडम आहेत आणि त्या वजन वाढवण्यासाठी या परिवारासोबत जॉईन आहेत आणि अ, सांगितलंय की जवळपास दोन वर्षापासून या परिवारासोबत जॉईन आहे, बरोबर?
Yes sir.
आणि वाढ अ, कमी वजन असल्यामुळे मॅडमला चॅलेंज येत होतं, मेडिकल वारी चालू होती. आता त्यामध्ये काय बदल वाटतोय?
खूप छान बदल झाला सर. पहिला मला असं वजन कधीच वाढलं नव्हतं माझं. मी टॉनिक वगैरे सगळं भरपूर जे कोणी लोक सांगतील का ते सगळं घरात करायची, पण कधीच वजन वाढत नव्हतं सर माझं.
येस, तर ऑल फॅमिली मेंबर पाहू शकता, वजन कमी असल्यामुळे देखील मॅडमला चॅलेंज निर्माण झालं होतं आणि आता त्या सांगत आहेत की तब्बल नऊ किलो वजन वाढवलंय.
हो सर, आठ किलो माझ्या उंचीनुसार मी आता आयडियल आहे सर.
येस, तर आठ किलो वजन वाढवलं आणि खूप खूप अभिनंदन. आणि सांगितलं की कमी वजन होतं तरी देखील PCOD सारखा गंभीर आजार मॅडमला होता आणि आज सांगत आहेत की फक्त आणि फक्त दोन महिन्यामध्ये क्लिअर झालाय.
Yes sir.
Yes, दोन महिन्यामध्ये तो देखील प्रॉब्लेम दूर झाला आहे आणि आज सो अमेझिंग बदल झाला मॅडममध्ये. आणि पाहिले की वजन कमी असलं आणि वजन जास्त असलं देखील शरीराला चॅलेंज असतं आणि उंचीप्रमाणे वजन वाढवलं आहे आणि आज हॅपी आहात?
Yes sir.
Yes, तर खूप खूप अभिनंदन. आणि हा दीपाली खरात मॅडम यांचा वैयक्तिक अनुभव आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाचा अनुभव हा वेगवेगळा असू शकतो. आपल्याशी बोलून खूप छान वाटलं. Thank you, thank you so much.
Thank you sir.
अजून कोणी फॅमिली मेंबर नवीन आहे का ज्यांना आपला ओळख परिचय करून द्यायचा आहे किंवा बोलायचे आहे? कुणी असाल तर हँड रेज प्लीज. आहे का कुणी?
आणि विशेष म्हणजे आज अ, नाशिक येथे आरोग्य परिवाराचा मेळावा आहे. तर आरोग्य परिवाराच्या मेळाव्यामध्ये.